नमस्कार मित्रांनो, star प्रवाहाच्या कोण होतीस तू काय झालीस तू या लोकप्रिय मालिकेत झळकलेली अभिनेत्री अमृता माळवदकर नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. अमृताच्या लग्न सोहळ्यातील सुंदर फोटो तिच्या मित्रमंडळींनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अमृता माळवदकरने महाराष्ट्राची हास्यजत्रा या सुप्रसिद्ध विनोदी कार्यक्रमाचा लेखक विनायक पुरुषोत्तमशी लग्न केलं आहे. निखिल बने, स्वानंदी बेर्डे, निमिष कुलकर्णी, आकांक्षा गाडे असे बरेच कलाकार अमृता विनायकच्या हळदीला व लग्नसोहळ्याला उपस्थित होते. विनायक आणि अमृताने लग्न लागताना पारंपरिक लुक केला होता. सुंदर लाल रंगाची साडी, नाकात नथ, हातात हिरवा चुडा, गळ्यात नाजूक हार या लुकमध्ये अमृता फारच सुंदर दिसत होती. अमृता व विनायक यांच्यावर संपूर्ण मराठी मनोरंजन विश्वातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. अमृता व विनायक यांचा लग्नसोहळा साध्या व मराठमोळ्या संस्कृतीनुसार पार पडला. त्यामुळे नेटकऱ्यांनी या दोघांचे विशेष कौतुक केलं आहे.